घरात कसली पूजा असली किंवा देवासाठी नैवेद्य बनवायचा असला तेव्हा आपण हा प्रसादाचा शिरा जेव्हा बनवतो ना तर संपूर्ण घर जे आहे ना अगदी सुगंधाने दरवळतं. तर आज आपण सत्यनारायणाचा जो प्रसाद आहे ना तो बनवणार आहोत. कारण सत्यनारायणाचा जो प्रसाद आहे ना हा बनवण्याची पद्धत जी आहे ना प्रत्येकाची सेमच आहे. कारण पोथीमध्ये सुद्धा सत्यनारायणाचा प्रसाद कसा बनवावा याची माहितीसुद्धा दिलेली आहे. त्यामुळे प्रसाद जरी सेम असला ना तर बऱ्याचदा हा प्रसाद बनवताना हा चिकट होतो, तर तसं होऊ नये यासाठी व्हिडिओमध्ये मी छोट्या मोठ्या टिप्स सांगितलेल्या आहे, ज्यामुळे तुमचा जो प्रसाद आहे ना आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल अगदी मोकळा सुटसुटीत असा झालेला आहे आणि अजिबात खाताना सुद्धा घशामध्ये अडकणार नाही. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी सिंपल सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. तर हा जो प्रसाद आहे ना हा आपण सव्वा वाटीच्या प्रमाणामध्ये तयार करणार आहोत. तर इथे मी आपला 0 नंबरचा जो रवा असतो ना आणि अगदीच मोठ्या साईजचा जो रवा असतो ना त्याचा जो मधला रवा येतो ना तो आपल्याला इथे घ्यायचा आहे. अगदी जास्त बारीक आणि अगदी जास्त जाड रवा आपल्याला या ठिकाणी हा प्रसाद बनवण्यासाठी घ्यायचा नाही. तर अशी जी आमटीची वाटी असते ना ही प्रत्येकाच्याच घरोघरी असते, त्या वाटीने हे सगळे जिन्नस मी इथे घेतलेले आहे. सव्वा सव्वा वाटी साखर घेतलेली आहे, सव्वा वाटी तूप घेतलेलं आहे, सव्वा वाटी. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट दूध इथे मी वापरणार आहे, किंवा तुम्ही इथे अर्ध दूध अर्ध पाणी असं प्रमाण घेऊ शकता, परंतु इथे मी पूर्णपणे दूध घेतलेलं आहे आणि दूधसुद्धा गाईचं घेऊ शकता. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कुठलंही दूध हे प्रसाद बनवण्यासाठी वापरू शकता, परंतु शक्यतो हा प्रसाद बनवण्यासाठी इथे गाईचं दूध वापरतात. त्यानंतर यामध्ये मी काही केशरच्या काड्या घातलेल्या आहे, 1 चमचाभर आपल्याला साजूक तूप घालायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. गॅसवरती आता आपण हे जे दूध आहे ना हे गरम होण्यासाठी ठेवून देऊया. त्यानंतर इथे आपल्याला काही ड्रायफ्रूट घ्यायचे आहे, आवडीप्रमाणे इथे तुम्ही ड्रायफ्रूट घेऊ शकता. त्यानंतर अर्ध्या केळाचे काप इथे घेतलेले आहे. केळ मी इथे जास्त वापरणार नाही आहे, कारण त्या जास्त प्रमाण जर केळाचं झालं तर आपला जो शिरा आहे हा काळपट होण्याची शक्यता असते आणि त्याची टेस्टसुद्धा बिघडते. त्यामुळे आपल्याला अगदी कमीत कमी केळाचा वापर करायचा आहे. तर सव्वा वाटीसाठी इथे मी अर्धा केळ इथे घेतलेला आहे. आता इथे गॅसवरती कढाईसुद्धा छान गरम करून घेतलेली आहे. त्यात आता सव्वा वाटी आपल्याला साजूक तूप घालायचं आहे. तूप गरम झालं की लगेचच सव्वा वाटी आपल्याला इथे रवा घ्यायचा आहे. आता आपल्याला हा जो रवा आहे ना छान असा फुलेपर्यंत भाजायचा आहे, अगदी मंद ते मध्यम गॅसवरती. गॅस अजिबात कुठेही वाढवायचा नाही. जोपर्यंत रव्याचा छान असा सुगंध घरभर पसरत नाही ना तोपर्यंत आपल्याला हा जो रवा आहे हा तुपामध्ये अगदी छान असा फुलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल हलकासा इथे हा जो रवा आहे हा फुलल्यासारखा दिसायला लागलेला आहे. साधारणतः एक 2 ते 3 मिनिटं हा मी भाजून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये केळ घालायचं आहे. केळ आपल्याला अगदी शेवट घालायचं नाही, जर शेवट घातलं ना त्यामुळे केळाची जी टेस्ट आहे ना ही रव्यामध्ये जास्त छान लागत नाही आणि कालांतराने जी केळ आहे ना ते सुद्धा काळे पडतात आणि आपल्या प्रसादाच्या शिऱ्याची चव बिघडते. तर त्यासाठी आपल्याला हा जो रवा आहे ना हा आपल्याला थोडासा फुलल्यासारखा दिसायला लागल्याच्या नंतर म्हणजे अर्धवट हा रवा भाजला गेल्याच्या नंतर यामध्ये केळ घालायचं आहे. काही मिनटं केळ घालून परतल्याच्या नंतर जे ड्रायफ्रूट आहे ना हे आपल्याला ह्या रव्यामध्ये भाजून घ्यायचे आहे किंवा तुम्ही वेगळे तुपामध्ये हे सगळे ड्रायफ्रूट भाजून घेतले ना तरीही चालतील किंवा अशा पद्धतीने तुम्ही हे तुपामध्ये जेव्हा रवा भाजत असतो ना त्यावेळेला घातले तरीही आपले जे ड्रायफ्रूट आहे हे छान असे कुरकुरीत होतात. काही मिनटं आपल्याला हे अजून छान असे परतवून घ्यायचं आहे. इथे रव्याचा रंग अजून हलकासा पांढरट आहे, अजून याला थोडंसं आपण याला भाजून घेणार आहोत. जसा जसा शिजत जाईल ना याचा जो रंग आहे हलकासा असा ब्राऊन व्हायला सुरुवात होईल. तर इथे आपला जो रवा आहे ना आता व्यवस्थित असा हलकासा ब्राऊन इथे झालेला तुम्हाला दिसत असेल. तर या स्टेजला जे आपलं दूध आहे ते आपल्याला आता ह्यामध्ये मिक्स करायचं आहे. थोडं थोडं करून मिक्स करायचं आहे. गॅस आपल्याला अगदी कमी ठेवायचा आहे आणि एकदाच दूध ओतायचं नाही, नाहीतर सगळा जो रवा आहे ना हा वर येतो किंवा भाजण्याची सुद्धा शक्यता असते. त्यामुळे थोडं थोडं करून दूध आपल्याला यामध्ये मिक्स करायचं आहे आणि गॅस एकदमच कमी करून ठेवायचा आहे. आता हे सतत मिक्स करत तळापासून मिक्स करायचं आहे जेणेकरून तळाला लागणार नाही आणि छान व्यवस्थित आपल्याला घट्ट होईपर्यंत आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे. तर आता हा जो प्रसादाचा शिरा आहे ना हा बनवताना बरेच जण यामध्ये अर्ध दूध आणि अर्ध पाणी वापरतात. तर तुम्ही तसंही केलं तरीही चालेल, परंतु इथे मी पूर्णपणे दूध वापरलेलं आहे. किंवा तुम्हाला अर्ध दूध अर्ध पाणी वापरायचं असेल तर सव्वा वाटी पाणी सव्वा वाटी दूध असं घेऊ शकता. फक्त रव्याच्या दुप्पट प्रमाणामध्ये आपल्याला इथे दूध आणि पाणी हे वापरायचं आहे, एवढी गोष्ट लक्षात ठेवायचं आहे. आणि रवा भाजताना सुद्धा आपल्याला अगदी व्यवस्थित भाजायचा आहे. जर रवा व्यवस्थित भाजला नाही किंवा कच्चा राहिला तर त्यावेळेला आपला जो रवा आहे हा पांढरटही दिसतो आणि चिकट होतो आपला जो प्रसाद आहे, अगदी मोकळा सुटसुटीत होत नाही. तर त्यामुळे आपल्याला रवासुद्धा छान अगदी मध्यम गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. आता एक मिनिटासाठी आपल्याला हे झाकण ठेवायची, छान अशी वाफ काढायची. आता सगळ्यात शेवटच्या स्टेजला आपल्याला यामध्ये साखर घालायची आहे. साखर आपल्याला जेव्हा आपण दूध टाकतो ना लगेचच घालायची, घाई करायची नाही, कारण साखरेचं सुद्धा पाणी होतं आणि रवा व्यवस्थित शिजत नाही. त्यामुळे दुधामध्ये छान व्यवस्थित रवा शिजू द्यायचा. छान व्यवस्थित रवा कोरडा झाल्याच्या नंतर अगदी सगळ्यात शेवटी आपल्याला यामध्ये साखर घालायची आहे. तर साखरसुद्धा इथे मी सव्वा वाटीच्या प्रमाणामध्ये घातलेली आहे. साखर घातल्यानंतर हे जे मिश्रण आहे हे पातळ व्हायला लागेल. त्यासाठी आपल्याला सतत मिक्स करत ही जी साखर आहे ही छान व्यवस्थित जोपर्यंत कोरडं होत नाही मिश्रण तोपर्यंत आपल्याला हे मिक्स करायचं आहे, एकजीव करायचं आहे. तर हे पहा, साखर आता अगदी छान व्यवस्थित वितळली गेलेली आहे. आता ही छान व्यवस्थित शिजवून घेऊया. तर साईडला तूपसुद्धा सुटायला लागलेलं आहे, म्हणजे साखरसुद्धा व्यवस्थित आपली या प्रसादामध्ये मिक्स झालेली आहे. आपला जो शिरा आहे तो इथे आता रेडी झालेला आहे. तर हे पहा, अगदी मोकळा सुटसुटीत कुठेही चिकट झालेला इथे तुम्हाला दिसणार नाही. मस्त असा आपला हा सत्यनारायणाचा प्रसाद या ठिकाणी रेडी झालेला आहे. तसं बघायला गेलं तर हा प्रसाद बनवणं खूपच सोपं आहे. फक्त आपल्याकडनं जे प्रमाण आहे ना ते कधीतरी बिघडतं. जर तुम्ही हात इथे मी सव्वा वाटीच्या प्रमाणामध्ये केला, हा जर तुम्ही जास्त प्रमाणामध्ये बनवणार असाल, जर सव्वा किलोच्या प्रमाणामध्ये जर तुम्ही बनवणार असाल तर सव्वा किलोसाठी तुम्हाला इथे 3 लिटर दूध लागणार आहे किंवा तुम्ही अर्ध दूध किंवा अर्ध पाणी असं घेऊ शकता. तेव्हाच आपला जो प्रसादाचा शिरा आहे ना मस्त असा मोकळा सुटसुटीत तयार होणार आहे आणि खातानासुद्धा कुठेही घशामध्ये अडकणार नाही. तर हे पहा, अगदी मस्त असा परफेक्ट सत्यनारायणाचा प्रसाद या ठिकाणी आपला देवासाठी रेडी झालेला आहे. आणि लवकरच आता श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे आणि श्रावण महिन्यामध्ये भरपूर सारे सण किंवा देवासाठी नैवेद्यासाठी हा जो प्रसाद आहे हा बनवला जातो किंवा सत्यनारायणाची पूजासुद्धा श्रावण महिन्यामध्ये बरेच जण घालतात. तर त्यासाठी ही जी प्रसादाची रेसिपी आहे अगदी परफेक्ट आहे, अचूक आहे. तुम्ही पहिल्यांदा जरी बनवला तरीही बिघडणार नाही, अगदी परफेक्ट आहे. तर चला मग, कशी वाटली ही रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल ना तर रेसिपीला एक लाईक जरूर करा. रेसिपी पाहत पाहत इथपर्यंत आलाच असाल, चॅनलवर जर नवीन असाल आणि चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत.